हाय फ्रेंड्स, स्वादशास्त्र रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण उडदाच्या डाळीचे पापड ही रेसिपी पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे म्हणजे तुम्हाला कळेल किती सुंदर आणि छान पापड होतात. त्यासाठी बघा आपण 2 किलो उडदाची डाळ घेतली. उडदाच्या डाळीला भरपूर प्रमाणात पावडर लावलेली असते, ती स्वच्छ करून घ्यायची असते. आपण धुवू तर शकत नाही म्हणून ती स्वच्छ करायची. बघू शकता आपण किती पावडर लावलेली आहे, कारण ह्या डाळीला लवकर कीड लागू नये म्हणून जास्त प्रमाणात पावडर लावलेली असते. म्हणून मी एक स्वच्छ कापड घेतले आणि छान त्याला फडक्याने अशा प्रकारे पुसून घेत आहे. बघा, पुसून घ्यायची म्हणजे त्याची जी पावडर आहे ती निघून जाईल सर्व. थोडीशी मेहनत आहे या पापडांना मैत्रिणींनो, पण जे आपण घरी बनवतो ते स्वच्छता महत्त्वाची आहे. तुम्ही जर बघितलं मोठ्या मोठ्या कारखान्यामध्ये जिथे पापड बनवतात ते पापडाचं पीठ आहे ना, ते पायाने चेचतात बघा. आणि पाणी माहिती आहे तुम्हाला कसं वापरतात, मसाल्यांचा वापर कसा करतात, काहीच माहीत नसतं आपल्याला. ते डोळ्याच्या माघारी असतं पण छान लागतं म्हणून आपण ते खातो. पण आपण थोडं थोडं करा, पण घरामध्ये करावं असं माझं मत आहे. शेवटी जो ज्याचा त्याचा प्रश्न आहे. अशा प्रकारे बघा मी सर्व डाळ पुसून घेतली, घरघंटीमधून दळून आणली आहे. मी 2 किलो पीठ आहे, त्यामध्ये रामबंधूचा जो मसाला आहे ते 2 पुड्या टाकणार आहे एकत्रच. मी वेगवेगळं दळून नाही आणलं, लक्षात नाही आलं माझ्या, एकत्र दळून आणलं. मग ते वेगळं कसं करायचं म्हणून दोन्ही पुड्या एकत्र केल्या. त्यासाठी मी कोरडं पीठ काढून ठेवलं ह्याला लावण्यासाठी, पापडाला लावण्यासाठी. आणि ज्या मसाल्याच्या पुड्या टाकल्या आहेत त्या छान अशा एकत्र करून घेणार आहे. आणि त्यातलं जे निम्मं पीठ आहे ते मी काढणार आहे. 1 किलोच पीठ मी मळण्यासाठी घेणार आहे, कारण मी एकटीच लाटणार आहे पापड. मग 1 किलोचे पापड एका दिवसात होतात. हे बघा अशा प्रकारे छान असं मळून एकत्र करून घेते मी अजून पण, म्हणजे सगळीकडे मसाला व्यवस्थित लागेल. आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, घट्ट मळायचं आहे. व्हिडिओ पूर्ण पहा मैत्रिणींनो, म्हणजे तुम्हाला कळेल. खूप छान मी टिप सांगणार आहे. तुम्हाला हे पीठ टेचण्याची अजिबात गरज नाही, न टेचता पण अगदी मऊसूत आणि खूप सुंदर असे पापड तयार होतात. थोडं थोडं पाणी टाकून बघा अशा प्रकारे आपण घट्ट मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट मळायचं आहे. तुम्ही जेवढं घट्ट मळाल तेवढं पापड लाटायला सोपं जातं. एक पॉलिथिनची पिशवी घेतली मी, त्यामध्ये हे सर्व पीठ बांधून ठेवलं आणि मी उन्हामध्ये 1 तास हे पीठ ठेवणार आहे. एक खास टीप आहे मैत्रिणींनो, तुम्ही असं जर पीठ उन्हामध्ये ठेवलं प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये बांधून, तर ते पीठ अजिबात तुम्हाला टेचायची गरज लागत नाही. 1 तासानंतर बघू शकता आपण पीठ मी बाहेर काढलं आहे, उन्हातून आणलं आहे. आणि जेवढे मी पापड बनवणार आहे तेवढे थोडे थोडे गोळा घेऊन मी असं मळून घेणार आहे. हे बघा, आपण इथे तेलाचा पण जास्त वापर करणार नाही आहोत, कारण तेलाचा जर वापर जास्त केला तर पापडांना नंतर नंतर वास येतो, जर आपण जास्त प्रमाणात करणार असेल तर. म्हणून मी तेलाचा पण इथे वापर जास्त करणार नाही आहे. थोडं थोडं फक्त हाताला चिकटू नये म्हणून आणि पीठ मऊ व्हावं म्हणून असं एकसारखं मळून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे छान असं मळून घ्यायचं आहे आणि हाताने ते लांबवायचं आहे पीठ. म्हणजे जे तुम्ही बघू शकता, मी जेव्हा पिशवीमध्ये ठेवलं तेव्हा पीठ कसं होतं आणि आता बघा कसं झालं आहे. अजिबात मी पीठ टेचलेलं नाही. हे बघा, अशा प्रकारे हाताने असं छान असं लांबवून घ्यायचं आहे. लांबवल्यामुळे तुम्हाला पीठ टेचण्याची आवश्यकता लागत नाही. आणि थोडंसं तेल घेऊन हे बघा अशा प्रकारे लांबवायचे आणि मळून घ्यायचे एकसारखं. खूप सुंदर, अजिबात त्याला मेहनत लागत नाही, कारण पीठ टेचायचं म्हणजे सर्वात मेहनतीचं काम आहे. आणि मला तर खूप कंटाळा येतो ते पीठ वगैरे टेचायचं, कारण मी करंजीचं पीठसुद्धा टेचत नाही. माझी रेसिपी तुम्ही पाहू शकता मी कशी बनवली आहे. हे बघा, अशा प्रकारे वळकुटी बनवून घ्यायची आहे. हातानेच असं तुम्ही वळून घ्यायचे, खूप सुंदर होतात आणि चव पण खूप छान लागते, कारण आपण स्वच्छता पण इथे ठेवलेली असते. आणि मी यातला निम्माच भाग घेणार आहे आणि निम्म्या भागाच्या गोळ्या करून घेणार आहे. तुम्हाला जेवढा पापड मोठा छोटा हवा आहे त्या प्रमाणात तुम्ही गोळी बनवू शकता. हे बघा, अशा प्रकारे हातानेच व्यवस्थित करायचे, कोणी म्हणणार सुद्धा नाही की पीठ आपण अजिबात टेचलेलं नाही. बघू शकता आपण. आणि मी चाकूच्या साहाय्याने गोळ्या करून घेत आहे. हे बघा, अशा प्रकारे कोणी कोणी दोऱ्याने पण करतं, पण मी का चाकूने करते नेहमी. अशा प्रकारे करणार आहे. मी मध्यम आकाराचे पापड करणार आहे, जास्त मोठा पण नाही आणि जास्त छोटा पण नाही. सर्व गोळ्या तयार करून मी पॉलिथिनच्या पिशवीमध्ये ठेवणार आहे, म्हणजे त्या गोळ्या वरनं सुकणार नाही. तुम्ही जर अशाच गोळ्या ठेवल्या तर वरनं ते पीठ सुकलं जातं. थोडंसं तेलाचा हात पुसायचा आहे, कारण उडदाची डाळ खूप चिकट असते, गोळ्या एकमेकांना चिकटू नये, कारण आपण पापड लाटताना तेल लावणार नाही आहोत मैत्रिणींनो, हे लक्षात ठेवा, कारण तेलाचा वापर आपण इथे जास्त प्रमाणात करणार नाही आहोत. हे बघा, किती सुंदर पीठ आपलं तयार आहे बिना टेचता. मी आता तुम्हाला पापड लाटून दाखवते. बघा किती सहज लांबतं आहे, पीठ घट्ट आहे, पातळ झालेलं नाही.
बघू शकता किती सुंदर मी बिना तेलाचं लाटत आहे. तेल अजिबात नाही, सुरुवातीला गोळा करताना लावलंय आणि हा लांबवताना लावलंय तेवढंच. हे बघा, आणि नंतर मी थोडंसं पीठ लावलं आहे. तुम्ही पापड सुरुवातीला बघितले असतील, माझ्या पापडांना अजिबात पीठ दिसत नाही आणि तेल पण दिसत नाही. एवढंच पीठ लावणार आहे. शेवटपर्यंत मी एवढ्याच पिठाने पापड लाटून घेणार आहे. लाटताना काळजी घ्यायची, पापड कडेला लाटायचा आहे, मध्ये लाटायचा नाही, म्हणजे तो जाड होणार नाही. नाहीतर तुम्ही जर मध्ये लाटला ना तर तो मध्ये पातळ होईल आणि कडेला जाड होईल. एकसारखं लाटून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे बघू शकता आपण, कडा कडा लाटायचा आणि लांबवायचा आहे पापड. तुम्हाला जेवढा मोठा हवा आहे तेवढा तुम्ही लाटू शकता. अजिबात चिकटत नाही. पीठ मी एकदाच लावलं आहे आणि तेलाचा पण इथे मी जास्त वापर केला नाही, कारण तेल जास्त जर वापरलं तर पापडांना नंतर कुबट वास येतो. हे बघा अशा प्रकारे आपला पूर्ण पापड लाटून तयार झाला आहे. बघू शकता किती छान पातळ पापड लाटला आहे. मी आता तुम्हाला दुसरा पण पापड लाटून दाखवते. हे ते पण बघा, मी एकदाच पीठ लावलं आहे. शेवटपर्यंत पिठाचा वापर नाही करणार मी, फक्त एकदा सुरुवातीला लावायचं कारण चिकटू नये म्हणून. आणि छान असा लांबवत लांबवत न्यायचं. एक कडा लाटायच्या आहेत. कडा लाटल्या तर तुमचा पापड छान लांबल्या जातो आणि एकसारखा होतो. हे बघा, एकसारखा सगळीकडनं झाला आहे आपला लाटून पापड. बघू शकता आपण किती सुंदर आणि पातळ पातळ झाले आहे आणि चव तर खूप छान आहे. मी रामबंधूचा जाहिरात करत नाही, पण त्याची चव खूप छान असते, म्हणून मी नेहमी रामबंधूचेच प्रॉडक्ट वापरते. हे बघा, मी सर्व पापड लाटून घेतले आहेत. एकावर एक टाकले तरी ते चिकटत नाही. नंतर ते आपण उन्हामध्ये, पूर्ण उन्हामध्ये 1 तास कडक पापड वाळवून घेतलेत. बघा किती सुंदर पापड आपले छान वाळले आहेत. अशा प्रकारे जर तुम्ही पापड वाळवले उन्हामध्ये तर तुमचे पापड अजिबात त्याला कीड लागणार नाही, भुंगा लागणार नाही आणि छान असे राहतील. बघा किती सुंदर झाले आहेत आपले उडदाचे पापड. रेसिपी तयार आहे मैत्रिणींनो, खूप सुंदर होतात आणि चव पण खूप छान लागते. अशा प्रकारे करून बघा. माझा व्हिडिओ कुठून बघतात ते कमेंट करायला विसरायचं नाही. मी तुम्हाला पापड तळून दाखवते. तेल आपण प्रथम गरम केले, नंतर आपण मध्यम गॅसवर बघा किती सुंदर फुलतो पण आहे आणि रंग पण किती छान आला आहे. बघा किती सुंदर झाला आहे आपला उडदाचा पापड तयार आहे. तेलकट अजिबात नाही. मी तुम्हाला पापड तोडून पण दाखवणार आहे. अजिबात त्याला तेल राहत नाही, कारण आपण तेलाचा जास्त वापर पण केला नाही. हे बघा, दुसरा पण पापड बघू शकता आपण किती छान फुलतोय.
सुंदर असे उडदाचा पापड ही रेसिपी तयार आहे मैत्रिणींनो. चला मग पटापट पटापट लाईक करा, छानशी कमेंट करा आणि केल्यानंतर तुम्ही पापड कसे झाले ते मला रिप्लाय द्यायला अजिबात विसरायचं नाही. बघा किती सुंदर झाले आहेत उडदाचे पापड तळून. तुम्ही भाजून पण खाऊ शकता. बघा किती कुरकुरीत झाला आहे आणि अजिबात तेलकट लागत नाही. बघू शकता आपण हाताला अजिबात तेल लागलं नाही, तेलकट राहत नाही. एवढे सुंदर असे उडदाचे पापड तयार आहेत मैत्रिणींनो. चला मग आता तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. स्वस्थ रहा, मस्त रहा, आपली काळजी घ्या आणि कुटुंबाची पण काळजी घ्या. सर्व मैत्रिणींना बाय बाय.